निघलेली सासवड मधून आता जेजुरीला जाणारी. बघा वारकरी सगळे जल्लोषमध्ये.
प्रवास फक्त सासवड ते जेजुरीपर्यंत दाखवलेला आहे, कारण छोट्याले जे दिंडे आहेत ते आलेले आहेत, त्यांच्या संग आपण संवाद साधलेला आहे. आता जो उद्याचा सोहळा राहणार आहे सासवडपासून तर पालखीचा, तो आपण दाखवणार आहे तुम्हाला. आता मी 5 किलोमीटरच्या अलीकडे थांबलेलो आहे त्यासाठी. उद्या जी सासवडपासून तर जेजुरीला येणार आहे पालखी, तो सोहळा तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर धन्यवाद माऊली. असंच आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण पुणे ते पंढरपूर सोहळा माऊलीचा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
कसं वाटतं बरं दिंडीत येऊन तुम्हाला?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं ना? तर बघा माऊली, काही ना काही आज आपण अख्खा जेजुरी रोडचं काय चाललंय काय नाही ते दाखवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या शेतकरी मित्र चॅनलला आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
बाबा, कसं वाटतंय वारी?
हा, वारी चांगली वाटतं. मी 20 वर्षांनी वारी करतो. जालना जिल्ह्यात आलो.
जालना जिल्ह्यातून आले का?
हो, जालना जिल्ह्यात आलो. मंठा तालुका, जालना जिल्हा.
पाय काही दुखत नाहीत का?
काय दुखत नाही, काय नाही. 74 वर्षाचं वय, पण अजून वारी करतो.
करतात का?
हो.
आता कुठे चालले? आता पुढे कोणता मुक्काम आहे आपला?
आता इथं जेजुरीच्या अलीकडे एका ठिकाणी थांबायचंय.
आणि पाठीमाग सासवड मध्ये थांबले?
हो.
दिवे घाट चढले, काही वाटलं नाही की तुम्हाला?
काय नाही, काय नाही, काही नाही, पा टकाटक आहे.
हा का? चला मग आता चला आपण जाऊ सोबत. आता आम्ही आहे सोबत.
बरं बरं, चला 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 चला.
जय हरी माऊली, जय हरी करा.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
सगळ्यात भारी पंढरीची वारी. तर माऊली, तुम्ही काल पाहिलंय का दिव्य घाटामधून सासवडमध्ये पालखी संत ज्ञानेश्वर महाराजाची पोहोचली. आता आम्ही प्रवास
कुठले आहेत माऊली? हा?
बीडचे, बीडचे.
काय वारीला कसं काय वाटतंय काय?
एकदम बेस्ट.
हे बघा, आपले माऊली भेटले बीड कार्ड येत. चला, चालू आहे आपली वारी, आता झाली सुरू.
हो, मला
आपलं फुल एन्जॉय मध्ये करतात. बघा, ही दिंडी आहे, वारकरी सगळे आनंद आनंद चालू आहे वारकऱ्यांचा. त्यांच्या तोंडावर हसू तर असं थकल्यावर सगळं वाटत आहे बाबा.
सुरू केलाय पुढचा. तर पाठीमाग दिंड्या वगैरे निघल्यात प्रत्येकाच्या आणि भाविक भक्त आणि माऊली चालले. जय हरी माऊली. आणि अशा प्रकारे आपण निघलो आता जेजुरीकडे. जेजुरीला आपण जाणार आणि वाटानी जे वारकरी मंडळी आहेत त्यांच्या संग गप्पा गोष्टी करत जाणार, भजन भजन.
काय कसं वाटतं भाविकांना पाणी देत?
भाविक हे काय आंघोळ करते, ताटत होते, प्रत्येक जर कपडे देत होते, सगळ्याला आलेले सोय होती चांगली. पाण्याची हा चांगली सोय पांडुरंगाची.
चांगली सेवा पांडुरंगाची.
पार पंढरपूरपर्यंत करतोय आम्ही सोय.
असं आहे का?
हा, काय अडचण नाही त्याची.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. मग आता पुढचा
पुढचा टप्पा आता इथं जेजुरी.
जेजुरी मुक्काम.
हा, मुक्काम जेजुरीलाच.
धन्यवाद.
हा.
तर हे बघा, हे माऊली आपल्या दिंडीसाठी पाणी पुरवतेत. आणि पुढे चला, आता आपण जेजुरीला वाटाणे जे वारकरी भेटणार आहेत त्यांच्या संग जागरण गोंधळ काय असेल ते तुम्हाला दाखवणार. आणि पाहत राहा आणि आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर जहारी माऊली.
जय हरी.
दिंडीत काय सगळे चांगलेच भाविक नसतात बरं का, काही सगळ्या प्रकारचे असतात दिंडीमध्ये.
सगळ्या कॅटेगरीचे असतात.
सगळ्या टोटल कॅटेगरीची आहे.
All category.
All all. जा रे माऊली, जा रे. या माऊली इकडे या. कुठले आहेत माऊली, कुठले आहेत?
पिंपळनेर.
त्याच्यात बोला माहिती.
पिंपळनेरचं, पिंपळनेरचं.
कसं वाटतं वारी?
हो, एक नंबर.
बघा आता काय केलं माऊलीनं. माऊलीला काय वाटलं हे खायचं जे काहीतरी, हे ते वाटाणी देतात ना सगळ्याला, त्याच्यामुळे त्या माऊलीला वाटलं काहीतरी खायचंय. त्यांना म्हणलं बोला. वारकरी लय भारी. चला, असं आहे का? तुमची दिंडी आहे का?
नाही, आम्ही असंच वर्षाला येतो.
जवळ्यामध्येच?
हो.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. आम्ही 12 तास येत देवाच्या दारातच आहो, म्हणून हे मला गोड वाटतंय.
दारात मुक्काम. सांगत ना, वारीमध्ये काही पण असतंय. पाहायचंय काय आहे वारीमध्ये? चला, पाहू शकता कसे एन्जॉय करते सगळे. वारी माऊली वारी आहे, सगळे माऊली लोक एन्जॉय. हे पण वारकऱ्यांची हे पण असतंय. बाबा काय कुठले आहेत?
बीडचे.
बीडचे आहेत का?
हो.
काय वारकऱ्यांची सेवा आहे चांगली? हा.
हा, मग माऊलीची सेवा करायची.
हा का?
हो.
आनंद आनंद.
आनंद आनंद बघा.
हा का?
हा.
बरोबर. बीड मधले कुठले आहेत का?
आम्ही MIDC म्हणलेच.
असं आहे का?
हो.
तर बघा माऊली, हे असं वारकऱ्यासाठी सेवा पण असते, म्हणजे अडचणच नाही काही वारकऱ्यांसाठी. चला बघू आपण असंच रस्त्याने चाललो जेजुरीच्या. हा? माऊली, आंघोळीची सोय केली सगळी?
हा हो, सोय भरपूर आहे. पाणी नाश करू नका म्हणून सांगितलंय लोकांना.
असं आहे का? काय सगळी दिंडीमध्ये सोय केलेली आहे आंघोळीची, पिण्याच्या पाण्याची, जेवण सगळं रस्त्यानं?
हा, सारी व्यवस्था आहे. बिलकुल बिलकुल.
हा का? कसं वाटतंय वारीला येऊन?
चांगलं वाटतं, पहिलीच बार आहे.
पहिलीच वार आहे का?
हो.
वा वा वा, धन्यवाद बर का. गाव सांगा, गाव कोणतं आहे?
कुबेर गेवराई, तालुका जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद माऊली.
कुबेर गेवराई.
कुबेर गेवराई.
संभाजीनगर तालुका.
काय दिंडीला आले?
हो.
कसं वाटतंय दिंडीमध्ये?
एकदम बेस्ट.
हा का?
हा.
काय आज धुणं कपडे वाळू घालतात, पाऊस होता का 2-3 दिवस?
हा, होता ना, काल होता पाऊस.
असं आहे का? कुठून, आळंदीतून निघलेले आहेत का?
आळंदीतून निघलेले.
हे बघा आपले वारकरी यांचं चालू आहे कपडे धुणं, असंच काही ना काही चालू असतं वारकऱ्याचं.
हा.
सेवा. कसं वाटतं बरं दिंडीत येऊन तुम्हाला?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं ना?
हा.
तर बघा माऊली, काही ना काही आज आपण अख्खं जेजुरी रोडचं काय चाललंय काय नाही ते दाखवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या शेतकरी मित्र चॅनलला आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
माऊली, हे तर काहीच नाही, अजून तर पुढं लई आहे. ही सुरुवात झाली फक्त. पाहत राहा आणि आपल्या चॅनलला, शेतकरी मित्र NB या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. पाहत राहा माऊली. तुम्ही तर माऊली पाहत आहात, आपण चाललो जेजुरीकड. आता सासवडमधून निघलेले सगळे मंडळी. तुम्ही जर पहा, आपण जे रस्त्याला चालू आहे वारकऱ्यांचा सोहळा आणि याच्यात दुसरे पण आनंद घेण्यासाठी येते, हे पाहू शकता. अहो, कुठले त्या तुम्ही?
आम्ही मुंबईचे.
मुंबईचे आहे का?
कांदिवली.
कांदिवली.
मुळगाव बोर्डी.
हा का?
समुद्रावरती.
हा का? दिंडीमध्ये तुम्हाला कसं वाटतंय का?
खूप मजा आली, खूप प्रसन्न भावना आहे इकडे.
हा हा
आणि खूप आम्हाला बरं वाटलं. आम्हाला असं वाटलेलं आज दिंडी काय चालायला मिळणार नाही, पण असं आज इकडे आम्ही भेटलो, सासवडला उतरलो.
असं आहे का? हा. पाठीमागून आली तुम्ही मुंबईहून सासवड आणि दिंडीमध्ये सामील झालात आणि दिंडीचा
हो, मुंबईहून. हा. आणि आस्वाद घेतला. आणि दिंडीचं खूप हे जे वातावरण आहे हे खूप म्हणजे भक्तिमय वातावरण आहे, ते बघून खूप बरं वाटलं आम्हाला.
हा, हा. असं आहे. हे पाहू शकता, वारकरी तर वारकरी आहेत, पण दुसरे पण मुंबईवरून पंढरपूरच्या दिशेनं चाललेले आहेत. वारकऱ्यामध्ये एन्जॉय करत आणि त्या भक्तीचा स्वाद घेत. आणि चला, जय हरी माऊली, असंच बघत राहा तुम्ही.
हा. चाल वाजा की बाबा. बाबा फुल आपलं फुल एन्जॉय मध्ये करतात. बघा ही दिंडी आहे ती, वारकरी सगळे आनंद आनंद चालू आहे वारकऱ्यांचा. त्यांच्या तोंडावर हसू तर असं थकल्यावर सगळं वाटत आहे. बाबा बघा बाबा, हे सगळ्या वारकऱ्यांचा जल्लोष चालू आहे. सासवड ते पंढरपूर आता सासवड मधून निघलेले आहेत आपल्या प्रत्येक दिंड्या. आता जेजुरी जाऊन थांबणार.
माऊली थकून थकून बसलोत. <laughs> चार्जिंग लावलाय, चार्जिंगची उत्तम सोय करतात. तर आम्हाला कुणी अजून पण चार्जिंगला नाही म्हणले. खरंच वारकरी आणि माऊलीची सेवा भरपूर पंढरपूरच्या रस्त्याने, म्हणजे ह्या रस्त्यानं सासवड जिथं नाही तिथं सगळीशी सोय करतात दिंडीवाल्याची, सगळं मस्त नियोजन. जिथं नाही तिथं चार्जिंग सकट आपल्याला लावून देतात. कमी तर पडलं नाही अजून बी. आता जेजुरून इथून पुढे काय होतं. आणि तर मी एक सांगत राहिलो तुम्हाला, हे आता.